दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. केंद्र सरकारने अर्थसंकल्प सादर केलाय, परंतु या अर्थसंकल्पावर विरोधी पक्ष मात्र जोरदार टीका करत आहे. राज्यात विरोधी पक्षांकडून अर्थसंकल्पाचा निषेध म्हणून आंदोलन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुका महाविकास आघाडीच्या वतीने देखील अर्थसंकल्पाचा निषेध व्यक्त करत दिंडोरी तहसीलदार मुकेश कांबळे यांना निवेदन देण्यात आलंय. महाविकास आघाडीच्या या निषेधाला आता भाजप Nashik ग्रामीण उपजिल्हा अध्यक्ष योगेश तिडके यांनी उत्तर दिले. यावेळी त्यांनी अर्थसंकल्पावर टीका करणाऱ्या महाविकास आघाडीला अर्थसंकल्प तरी कळतो का असा सवाल करत घणाघाती टीका केली आहे. काय म्हणाले योगेश तिडके, पाहुयात.
मागील 4-5 दिवसापूर्वी केंद्राचा अर्थसंकल्प हा केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी साजरा केला. त्या अर्थसंकल्पाचा पूर्ण भारतभरातून असा उत्कृष्ट असा अर्थसंकल्प म्हणून उल्लेख करण्यात आला. स्वतःचा मोदीजींनी असो, राज्यातील मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री यांनी ज्या अर्थसंकल्पात भरीव असं तरतूद आपल्या महाराष्ट्राला पण झालेली आहे. परंतु काय झालं का यांच्या नेत्यांना तर अजून अर्थसंकल्प कळाला नाही, तेव्हा यांना कधी कळायचा? म्हणून त्यांनी आपले जे आताचे जे चालू धंदे ते बंद करावे आणि ज्या योजना चालू आहे या योजना सामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचतील. आज जी लाडकी बहीण सारखी योजना आज 1 कोटी महिलांनी आतापर्यंत त्याची नाव नोंदणी केली. लोकांपर्यंत या योजना पोहोचत आहे म्हणूनच लोक त्याचा फायदा घेत आहे ना. आज PM किसान सारखी योजना आहे. सामान्य घरातील गरीब शेतकऱ्यांना विचारा PM किसान सन्मान योजनेचा फायदा होतो का नाही. पण यांचे हे बोकेच सगळे मोठाले घरातले असल्यामुळे यांना योजनांचा फायदाच घेता येत नाही आणि यांना फायदा घेता येत नसल्यामुळे यांना योजना कशा कळतील. आज विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्राला भेटलं काय? अरे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विकास कामे केंद्रांतर्गत चालू आहे. आज रस्त्यांचे विकास बघा, आज मेट्रो सारखे प्रकल्प बघा, जलसंधारणाची कामे बघा, याचा अभ्यास करा आणि तुमच्या नेत्यांना आधी अर्थसंकल्प कळू द्या आणि मग तुम्ही अर्थसंकल्पाचा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला पण कळेल. नुसता विरोधाला विरोध करून चालणार नाही, तर जे योग्य काम आहे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि हेच जे विरोधक आज ज्यांनी जे महाविकास आघाडीवाल्यांनी निवेदन दिलं, हेच लाडकी बहिणीचे फॉर्म घेऊन पहिल्यांदा लोकांच्या दारी पोहोचताय याचे आणि हेच म्हणताय का या योजनांना पैसे आणायचे कुठून? मग आणायचे कुठून तर तुम्ही लोकांपर्यंत फॉर्म कशाला नेता? ही योजना महायुतीने आणली ना, मग महायुतीचे पदाधिकारी आणि महायुतीने जे प्रशासन राबवलंय ती योजना जनतेपर्यंत पोहोचवती आणि त्या सामान्य जनतेला त्या योजनेचा नक्कीच लाभ होईल.
दरम्यान भाजप नेहमीच जनतेच्या कल्याणासाठी योजना आणत असून जनतेच्या कल्याणासाठीच काम करते, परंतु महाविकास आघाडीला योजनाच माहीत नसल्याने ते टीका करतात असं देखील तिडके म्हणालेत. त्यामुळे आता हा अर्थसंकल्प काय वळण घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.